सध्याची होत असलेली दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक नक्कीच राजकारणाला वेगळी दिशा देणारी ठरणार असल्याचं समोर येतंय. या निवडणुकीत आरोप प्रत्यारोपांवरून प्रचाराची पातळी खूपच खालावल्याचं समोर आलंय. होत असलेल्या निवडणुकीत प्रचारादरम्यान झालेल्या एकूण घटनांवर जनक्रांतीचा हा स्पेशल रिपोर्ट.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या प्रचाराच्या तोफा सोमवारी थंडावल्या. बुधवारी मतदान होतंय तर शनिवारी मतमोजणी होणार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात बुधवारी मतदान पार पडतंय. प्रचार थांबल्यानंतर विविध पक्षांकडून होणाऱ्या छुप्या प्रचारावर निवडणूक आयोगाचे लक्ष असणार आहे. यंदाची विधानसभा निवडणूक वेगळ्याच वळणावरून जात असल्याचे चित्र समोर आले आहे. आरोप प्रत्यारोपांनी गाजलेल्या प्रचाराची पातळी खूपच खालावल्याचं राजकीय निरीक्षकांनी मत व्यक्त केलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक है तो सेफ है या नाऱ्यामुळे तर राजकीय वातावरण ढवळून निघाले. निवडणुकीचा प्रचार या दोन नाऱ्यांभोवतीच फिरत असल्याचं दिसून आलं. विरोधकांनी याच दोन नाऱ्यांचा प्रचार करत भाजप देशाचे तुकडे करू पाहतोय हा आरोप केला. या नाऱ्यावर लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, प्रियांका गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, शिवसेना उद्धव ठाकरे यांनी बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या नाऱ्यांचा विविध सभांमधून भरपूर समाचार घेतला. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांनी बटेंगे तो कटेंगे या घोषणेला आपली सहमती नसल्याचे सांगितले. महाराष्ट्रात प्रचाराचे रणकंधान माजले होते. महायुतीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची धुळे, नाशिक, अकोला, नांदेड, चिमूर, solapur, पुणे, संभाजीनगर, रायगड, मुंबई अशा दहा ठिकाणी सभा झाल्या. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजपचा गाडा नेटाने ओढला. याशिवाय योगी आदित्यनाथ, राजनाथ सिंग यांच्यासह भाजप शासित राज्यांचे मुख्यमंत्री प्रचारात सहभागी झाले होते. विरोधकात काँग्रेसमध्ये राहुल गांधी, प्रियांका गांधी, मल्लिकार्जुन खरगे आदी नेते प्रचारासाठी मैदानात उतरले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शिवसेना उद्धव ठाकरे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी आपापल्या पक्षांच्या प्रचारासाठी दररोज किमान पाच सभा घेतल्याचे दिसून आले. आतापर्यंत प्रचाराची रणधुमाळी इतकी होती की याचा धुरळा खाली बसतच नसतो असा अनुभव आपल्याला आहे. मात्र यावेळेस प्रचाराची पातळी खूपच खालावली होती. विरोधकांनी वाहन तपासण्यावर आक्षेप घेतला आणि त्यांनी हेलिकॉप्टरमध्ये सत्ताधारी बॅग आणत असल्याचा आरोप करताच सर्व हवाई वाहतुकींच्या वाहनांचा तपासाचा मुद्दा कायम वादातीत राहिल्याचे चित्र समोर आले. एक एकूणच या निवडणुकीतील प्रचाराची खालावलेली पातळी पाहिली तर पुढील राजकारणातील दिशा बदलणार एवढे मात्र नक्की म्हणावे लागेल.